Ahmednagar प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 105वी सर्वसाधारण सभा रविवारी 8 ऑगस्टला नगर कल्याण रोडवरील सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी शांततेत पार पडली. Ahmednagar प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 105वी सर्वसाधारण सभा रविवारी 8 ऑगस्टला नगर कल्याण रोडवरील सुखकर्ता लॉन या ठिकाणी पार पडली. सभेत सभासदांची कर्ज वाढविण्याची मागणी मान्य करून ती 3 लाखांनी वाढविण्यात आली. तसेच सभासद पाल्यांच्या शैक्षणिक कर्जामध्ये 0.40% कपात केली. सभासदांना 7% प्रमाणे लाभांश मंजूर करण्यात आला. तसेच कर्मचाऱ्यांचा नवीन आकृतीबंध स्थगित करण्यात आला असून मयत कर्ज निवारण निधी वर्षातून दोनदा 750 रुपये प्रमाणे ना परतावा घेण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. जामखेड आणि संगमनेरची जागा घेण्याचा ठराव मंजूर करण्यात आला असल्याची माहिती चेअरमन बाळासाहेब सरोदे यांनी दिली आहे.
शिक्षक सहकारी बँकेची आज 105वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या सर्व जिल्ह्यातील सभासद, त्याचप्रमाणे सर्व मंडळाचे नेते मंडळी, आमचे सर्व व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बोर्ड यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. या ठिकाणी आम्हा सर्वांना सर्व सभासदांनी हे 1 ते 15 विषय मंजूर करण्यासाठी जे सहकार्य केलं त्यासाठी मी सर्व जिल्ह्यातील सभासदांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या 1 ते 15 विषयामध्ये जो फक्त स्टॅपिंग पॅटर्नचा विषय होता, हा स्टॅपिंग पॅटर्नचा विषय जो आम्ही रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार यामध्ये टाकलेला होता, इथं जे पॅटर्न विषय झालेला आहे हाच जसेच्या तसा आम्ही रिझर्व्ह बँकेला कळवणार आहोत आणि यासाठी त्यांचं मार्गदर्शन मागणार आहोत. यासाठी जर काही आवश्यकता भासली तर आम्ही एक विशेष सभा बोलवण्याची सुद्धा आमच्या बोर्डाची या ठिकाणी तयारी आहे. आजच्या या सर्व सभासदांच्या मागणीनुसार इथून पुढं जे मोठं कर्ज आहे, जे की आम्ही 30 लाख रुपये देत होतो, या मोठ्या कर्ज इथून पुढं 30 लाखाचं 3 लाख रुपयांनी त्यामध्ये वाढ करून ते कर्ज आज 33 लाख रुपये केलेलं आहे. म्हणजे इथून पुढे आमची बँक 41 लाखाच्या ऐवजी 44 लाख इतके कर्ज वाढ करणार आहे. त्याचप्रमाणे इतर जे आमचे कर्ज व्याजदर आहेत, या कर्ज व्याजदरामध्ये जे शैक्षणिक कर्ज आहे, आमच्या सभासदांचे जे मुलामुलींच्या शिक्षणासाठी जे आम्ही या 44 लाखाव्यतिरिक्तही देत असतो, या 25 लाखाच्या कर्जासाठी आमच्या बँकेचा व्याजदर तो 7.90 मरून 40 पैशांनी कमी करून तो 7.50 सभासदांच्या आग्रहाखातर या ठिकाणी केलेला आहे. आज या सभागृहाच्या यामधून सर्व बोर्डामध्ये की जे इथून मागचा जो अहवाल आहे, ज्यांचं कामकाज आहे, हे थोडं दुःखद वाटलं की संचालक बोर्डाने व्यासपीठ सोडायला नको होतं. ही कोणाही सभासदाला ही बाब आवडलेली नाही. आपण सर्वांनी आता जवळपास सकाळी 11:30ला सभा सुरू झालेली सभा 5 वाजेपर्यंत चाललेली आहे आणि या सभेमध्ये कुणीही कुणाकडं साधं बोर्डसुद्धा दाखवलेलं नाही. अतिशय शांततेनं ही सभा झाली, त्याबद्दल सर्व सभासदांचं मी एकदा त्रिवार स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
च्या नेत्यांनी आदरणीय साहेबरावजी अनाप साहेब माजी चेअरमन होते ते, त्याचनंतर माजी व्हाईस चेअरमन अर्जुनराव शिरसाट साहेब, माजी चेअरमन किसनराव खेमनर, राजू रहाणे बाबा, माजी व्हाईस चेअरमन बाबाजी खरात, आमचे नेते राजकुमार साळवे, सुरेश भाऊ निवडुंगे आणि आमचं सर्व संचालक मंडळ, आमचे बँकेचे MD Murdare साहेब, त्यांचा सर्व स्टाफ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्यातल्या सर्व संघटनेच्या सर्व मंडळाचे पदाधिकारी जे होते आजच्या सभेमध्ये त्यांनी असं अनमोल असं सहकार्य आम्हाला जे गेलेले संचालक होते त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम आणि या ठिकाणी सहकार्य आम्हाला केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही मीडियाद्वारे अतिशय चांगल्या प्रकारचं सकाळपासून अगदी 11:30पासून 5.5 तास सभा चाललेली आहे, यामध्ये तुम्ही अतिशय महत्त्वाची भूमिका पार पडली, त्याबद्दल मी तमाम या सभेला उपस्थित असणारे सर्व जे पदाधिकारी अधिकारी आहेत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढं सभासदाभिमुखच कारभार चालू राहील. आत्ता सरोदे सरांनी सांगितल्याप्रमाणे 3 लाखाची कर्जवाढ आणि शैक्षणिक कर्ज ज्या योजना आपण मुलामुलींच्या शिक्षणाला चालना मिळावी म्हणून शैक्षणिक कर्जामध्ये 0.40% एवढी विक्रमी आम्ही कपात केलेली आहे. 3 लाखाची कर्जवाढ आणि 0.40ने कपात असं हे धोरण केलेलं आहे. इथून पुढं आम्ही सभासदाभिमुखच कारभार करू एवढी ग्वाही देतो आणि मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
यावेळी शिक्षक बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच शांततेत 105वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. यावेळी संचालक कैलास सरोदे, अण्णासाहेब आभाळे, रावसाहेब अणाप, भाऊराव राहिंज, शशिकांत जेजूरकर, योगेश वाघमारे, माणिक कदम, सूर्यकांत काळे, संतोष कुमार राऊत, ज्ञानेश्वर शिरसाट, शिवाजी कराड, दिनेश खोसे, विठ्ठल फुंदे, सुनील गायकवाड, अरविंद शिर्के, अशोक गुरव, सुनील मते, उषा येणारे मॅडम, वसंत कर्डिले उपस्थित होते. NTV news Marathi, Ahmednagar.